नामापासी विरक्ती शांती, नामस्मरणे परम भक्ती, नामापासी चारी मुक्ती, नामे निश्चिती परब्रह्म.
असो जमलेल्या सर्व रामभक्तांच्या चरणी नतमस्तक होऊन कथेचं अनुसंधान सांगत आहे. या ठिकाणी सीता साहेबाची माहिती सांगायला सुरुवात आहे. तर भक्तीचे लक्षण आहेत. भक्ती कशाजवळ असते? अशी असणारी त्या ठिकाणी सीता आहे आणि सीता त्या ठिकाणी सर्व अंतर्बाह्य असणार त्या ठिकाणी सर्व भक्ती आहे. म्हणून असणार सीताच भक्ती, मग तिला असणारी दुसरी भक्ती पाहण्याची काय गरज आहे? असं असणार सीता त्या ठिकाणी सर्व आणि भक्तिमय वातावरण पाहितलं, अशी अवस्था हनुमानजीची.
नामासी नाही स्नान बंधन, नाही नामापासी विधी विधान, अबद नामाती पावन, नाम परिपूर्ण परब्रह्म.
हो, आणि मग असणार ते ठिकाणी नाम कसं आहे? नाम असणार त्या ठिकाणी परब्रह्म आहे. सर्व असणार त्या ठिकाणी नामाशिवाय असं असणार काही एक असणार त्या ठिकाणी नाम श्रेष्ठ आहे आणि नामावितर असणार काही एक नाही. असं त्या ठिकाणी सर्व काही हनुमानजीनं सीताई साहेबाची त्या ठिकाणी खून ओळखायला सुरुवात.
नाम दूषण होय भूषण, नामे पाप्याती पावन, नाम स्मरता यम शरण, नाम परिपूर्ण परब्रह्म.
हा, मग नाम असणार किती श्रेष्ठ आहे. नामामुळं त्या ठिकाणी नका जाऊ तया गावा आणि नामधारकाच्या शिवा, एवढं असणारी नाम श्रेष्ठ आहे. त्या ठिकाणी भूत बाधा देखील या नामाच्या समोर येत नाही किंवा असणार यम देखील या नामासमोर येत नाही. असं असणार त्या ठिकाणी नाम श्रेष्ठ.
नामासी नाही कर्म बंधन, वेगळ्या कर्मा नाम स्मरण, अच्युत नामे कर्म पावन, स्मृती वचन श्रुत्यर्थ.
हा, मग त्या ठिकाणी नाम असणार त्या ठिकाणी भगवंताचं एवढं असणार त्या ठिकाणी पावन आहे. त्याला असणार सर्व वेदशास्त्र श्रुती असणारी त्या ठिकाणी काय करतात, हे नामस्मरण करतात आणि एवढं असणार त्या ठिकाणी नामाचं महत्व असं असणार त्या ठिकाणी आहे.
नामे नामी नाही अन ध्यायो, नामापासी नित्य स्वाध्यावो, नाम परब्रह्म स्वयमेव, नाम निर्वावो सभागे.
हा, नाम असणार त्या ठिकाणी कसं आहे? निर्वाह आहे. याला असणार त्या ठिकाणी कुठलं असणार त्या ठिकाणी नाम घेता वाया गेला आणि ऐसा कोणी ऐकिला. ज्यांना असणार त्या ठिकाणी नाम घेतलं त्याचं असणार त्या ठिकाणी वाया जाऊ शकणार नाही. एवढं असणार त्या ठिकाणी नाम श्रेष्ठ आहे.
नाम चैतन्याचा मुडा, नाम परब्रह्माचा हुडा बरमा निज भूषण पुडा नामे गडगडा स्वानंदे.
मग असणार त्या ठिकाणी नाम असणार एवढं असणार त्या ठिकाणी अति गोड आहे. नाम असणार सर्व त्या ठिकाणी साराच सार असणार त्या ठिकाणी नाम आहे, एवढं त्या ठिकाणी नामाचं महत्व आहे.
स्त्रियासी राम नाम स्मरण ते भूषणाचे निज भूषण आयपन आयपन नामे पावन स्त्री शूद्र.
मग या ठिकाणी स्त्रियांना देखील एवढं असणार त्या ठिकाणी नाम सुद्धा आहे. स्त्रियांनी जर त्या ठिकाणी नाम असणार जप केला तर त्यांच्या असणार त्या ठिकाणी कुंकवला असणार काय होईल, अवक्ष असणार त्या ठिकाणी लाभल, एवढं असणार नाम सुद्धा.
स्त्रियासी गळसरी कृष्ण मनी पुरुषा गळसरी नाम स्मरणी ते तुटलिया रांडपणी काळ कर्मणी करावी.
मग असणार या ठिकाणी ग्रंथ करते सांगू लागले आहे. मातोश्रीनं त्या ठिकाणी काय करायला पाहिजे, आई साहेबांना गळ्यामध्ये असणार त्या ठिकाणी मंगळसूत्र आहे, हे असणार त्या ठिकाणी आपलं असणार अमूल्य असणार किमतीचं असणार त्या ठिकाणी एक रत्न आहे, ते असणार सदैव गळ्यामध्ये जतन करायला पाहिजे. ते तुटलं तर त्या ठिकाणी आपण असणार त्या ठिकाणी भोजन करायला न पाहिजे, एवढं असणार त्याचं महत्व आहे. किंवा असणार पुरुषानं देखील आपल्या असणार जी काही कंठामध्ये नाम आहे, जी काही असणारी माळकरी असेल त्याची माळ आहे, ती असणारी माळ तुटल्याच्या नंतर देखील त्या ठिकाणी नाम बंद करू नये किंवा असणारं अन्न ग्रहण करू नये, एवढं असणार त्या ठिकाणी श्रेष्ठ.
सीतेसी श्रीराम स्वधर्म सीतेसी श्रीराम नित्य कर्म सीतेसी भरतार श्रीराम राम परब्रह्म सीतेसी.
मग सीतेची कशी अवस्था होती, सर्वत्र असणार त्या ठिकाणी रामप्रभू असणार त्या ठिकाणी होते. जी काही गळ्यामध्ये गळसरी होती ती असणारी राममय होती, जे काही असणार नाम घ्यायला होतं ती असणार त्या ठिकाणी राममय होतं. अशी त्या ठिकाणी सीतेची अवस्था.
श्रीराम नाम स्मरता सीता देही वरते विधता भयन मानी लंका नाता हे हनुमंता कळू सरले.
मग हे असणार त्या ठिकाणी नाम जी काही असणार त्या ठिकाणी हनुमंताला सर्व काही.
पुढील वाचक बिभीषण कदम, जानेगाव.